पुण्यात शनिवारी दुपारी अडीचच्या सुमारास काही मुस्लिम महिलांनी शनिवारवाड्यात नमाज पठण केलं होतं. यानंतर हा वाद केवळ नमाजापुरता मर्यादित न राहता त्या ठिकाणी असलेल्या दर्ग्याच्या विरोधापर्यंत पोहोचला. वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर PatitPavanSanghatanaचे पुणे शहराध्यक्ष SwapnilNaik यांनी या दर्ग्याजवळ भगवा झेंडा लावण्याची मागणी केली. अखेर त्यांच्या या मागणीला यश मिळताच परिसरात मोठी चर्चा रंगली. नेमकं हे प्रकरण कसं घडलं आणि यामागचं कारण काय, याविषयी आमचे प्रतिनिधी दिनेश वन्ने यांनी SwapnilNaik यांच्याशी संवाद साधलाय, पाहूयात.
शनिवारी दुपारी अडीचच्या दरम्यान काही मुस्लिम महिलांनी Shaniwarwada या ठिकाणी नमाज पठण केलं. यानंतर हा जो व्हिडिओ आहे हा व्हायरल झाला. यानंतर जे हिंदुत्ववादी संघटना आहे ती आक्रमक झाल्या. यांनी रविवारी मेधा कुलकर्णी जे खासदार आहेत पुण्याच्या यांच्यासोबत मिळून येथे एक निषेध आंदोलन केलं. या आंदोलन करण्याच्या दरम्यान या ठिकाणी ज्या ठिकाणी या मुस्लिम महिलांनी नमाज पठण केलं त्याच ठिकाणी या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी गोमूत्र शिंपडून किंवा शेण सारून त्या ठिकाणी ती जागा पवित्र केली. आपल्यासोबत तेच हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत ज्यांनी या दर्ग्या शेजारी किंवा त्या मजारी शेजारी झेंडा फडकवला. दादा, जे तुम्ही परवा दिवशी जे रविवारच्या दिवशी जे आंदोलन केलं त्या आंदोलनामध्ये नेमकं काय कारण होतं जेवढं तुम्ही त्या आक्रमक पवित्रा घेतला?
एक मुद्दा एक महत्त्वाचा आहे की आमचा विरोध नमाजला नव्हता, शनिवारवाड्यातली नमाज पठण झाली त्याला विरोध आहे. इथं दोनशे पावलांवर एक दर्गा आहे. मुस्लिम महिलांना मस्जिदमध्ये जायला एंट्री नाही, दर्ग्यात जायला एंट्री ना, तुम्ही दर्ग्यात जाऊन नमाज पढू शकता ना, मुस्लिम महिला दर्ग्यात जाऊन नमाज पढतात. आणि मुद्दा एक महत्त्वाचा आहे की तुम्हाला माहिती आहे की आपली नमाजची वेळ झाली आहे, तुम्ही नमाजची वेळ कुठं बसायला पाहिजे, काय करायला पाहिजे, हा मुद्दा आहे ना. आज आमची जर समजा गणपती बसवल्यावर आरती असेल तर आम्ही मस्जिदमध्ये जाऊन गणपतीचा फोटो लावून आरती केली तर चालेल का? चालेल का? आणि दुसरा एक विषय, पुण्याची पुणे हे महाराष्ट्राची संस्कृती राज सांस्कृतिक राजधानी आहे आणि त्या पुण्याचं वैभव म्हणजे हा Shaniwarwada आहे. या शनिवारवाड्याला शनिवार का Shaniwarwada का नाव पडलं माहिती आहे का? दहा जानेवारी सतराशे तीसला शनिवार होता आणि ज्या वेळेस हे काम पूर्ण झालं बावीस जानेवारी सतराशे बत्तीस तेव्हाही शनिवार होता, म्हणून या वाड्याला Shaniwarwada नाव पडलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर पेशव्यांनी जे काही मराठा साम्राज्य चालवलं त्या मराठा साम्राज्याचं कामकाज या शनिवारवाड्यातून झालं. अटक ते कटक जो भगवा झेंडा रोवला तो भगवा झेंडा या रोवण्याचं काम, त्याची पूर्ण रणनीती या शनिवारवाड्यातून ठरली. आणि याच शनिवारवाड्यात एक मजार आहे, त्या मजारीवर भगवा झेंडा लावायला नको, भगवा झेंडा नको का नको तुम्हाला भगवा झेंडा? भगव्यापासून ॲलर्जी काय? भगवा हा भारताची संस्कृती आहे आणि ती संस्कृतीचा झेंडा आम्ही तिथं लावला आहे. आणि तो झेंडा लावण्यासाठी आम्हाला विरोध केला, खूप विरोध झाला, पोलिसांनी आमच्यावर खूप प्रकारे विरोध केला, पण तरी पण ही आपली भूमी आहे, हा ऐतिहासिक शौर्यवाडा आहे, इतिहासाचा वाडा आहे, तिथंच आपला भगवा झेंडा लागणं खूप गरजेचं होतं.
आज सकाळीच रुपालीताई ठोंबरे पाटलांनी एक फेसबुक पोस्ट केली आणि त्यांनी असा दावा केला आहे की काहीतरी एकोणीसशे साठ सालपासून ही दर्गा आहे. नेमकं काय याबद्दल सांगणार आणि ही दर्गा तुम्ही का दावा करता की ही दर्गा आत्ताच गेल्या दहा वीस वर्षापूर्वीची आहे?
राजकीय मतांसाठी आपण इतिहासात नाही जावं, माझी एक विनंती आहे. आणि हे राजकीय इश्यू नाही आहे, हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. हा हिंदूंचा विषय आहे. पतित पावन आणि ह्या सगळ्या गोष्टी हे आहेच, पण परंतु हिंदुत्व टिकवून ठेवणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मा जिजाऊंनी सोन्याचा रांगड फिरून क्रांती घडवली, ते पलीकडं त्याच भूमीवर जर अशा काही चुकीच्या गोष्टी घडत असतील तर आपल्याला सही सहन कशा काय होतात. आणि मुद्दा एक महत्त्वाचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा वीर शिरोमणी महाराणा प्रताप, गुरु गोविंद सिंग यांनी सगळ्यांनी परकीय आक्रमणांविरुद्ध जे काही युद्ध पुकारलं ते युद्ध प्रतीक म्हणजे तो भगवा झेंडा आहे. ही भारताची संस्कृती आहे आणि ती संस्कृती टिकवण्याचं काम आणि इथं भगवा लावायचं काम सकल हिंदू समाज आणि पतित पावन संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांच्या बळावर आम्ही हे केलं.
अ, काल रुपालीताई ठोंबरे पाटलांनी काल इथे एक निषेध आंदोलन केलं. अ, काल त्या ज्या आपल्या सर्व आंदोलनात जे आपण परवा दिवशी रविवारी जे आंदोलन केलं त्या आंदोलनात मेधा कुलकर्णी सुद्धा होते, आपल्याबरोबर पुण्याच्या खासदार आहेत आणि आपणही होता, आणि या सर्व विरोधात त्यांनी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. काय बोलणार यावर आपण?
काहीच बोलू शकत नाही आम्ही. त्यांचा त्यांचा राजकीय त्यांना काही अजेंडा असेल तो त्यांचा राजकीय अजेंडा असेल, पण ही भूमिका पक्षाची आहे का? कारण की मुद्दा काय येतो, रुपालीताई अगोदर माझ्या भगिनी पण आहेत. मी माझ्या भगिनींना फक्त एकच विचारतो की हे योग्य आहे का? कारण की जसं तुम्ही मुद्दा काय आहे, रुपालीताईंनी येऊन तसं बघायला गेलं ते हिंदू आहेत, त्यांनी सगळ्यात पहिले इथं हनुमान चालिसेचं पण पठण केलंय, ती आमचीच बहीण आहे. मग आम्ही विरोध कुठला समजायचा? आमच्या ताईंनी मदरच्या बाहेर हनुमान चालिसेचं पठण केलंय, त्यांनी मेधाताईंच्या ह्या सगळ्या आंदोलनाला विरोध करणं हे खरंच चुकीचं आहे. की आज मेधाताई या राज्यसभेच्या खासदार म्हणून देशामध्ये प्रतिनिधित्व करतात, वक्फच्या विरोधात ज्या काही होत्या त्याच्यामध्ये त्यांनी संपूर्ण भारतभर अग्रेसर काम केलेलं आहे. त्यांनी रुपालीताईंनी या विषयाची पूर्ण माहिती घेऊन नंतर जे काय आहे ते आपण करावं असं म्हणणं होतं आमचं.
अ, पाहायला गेलं तर शनिवारवाड्याचं काय इस्लामीकरण होत आहे का?
आता तसं जर बघायला गेलं तर आज नाही तर नक्की पुढे नक्की होईल, कारण की तुम्ही राम मंदिर जे आपलं झालं, प्रभू श्री रामांची जन्मभूमी झाली, त्याच्यासाठी काय काय प्रयत्न करावे लागले हे आपल्या सगळ्यांच्या समोर जग जाहीर आहे. आज नाही तर पुढं कोण ना कोणतरी उद्या येऊन म्हटेल की इथं मस्जिद पण होती, मग तेव्हा काय करायचं, तेव्हा आपण काय करायचं? आजच्या पिढीला नाही तर पुढच्या पिढीला हे कळणं गरजेचं आहे. हे काय आहे? आज दर्गा होतो, दर्ग्यानंतर मशिदीत रूपांतर होतं आणि त्याच्यानंतर हिंदू मुस्लिमांमध्ये जो काय तो तेढ निर्माण होतो. आज आपण बघायला गेलं तर खरंच खूप गोष्टी आहेत, त्या सगळ्यांमध्ये न पडता आता आपण फक्त हा विषय घेऊ. आणि राहिला मजारचा विषय, पुरातत्व खात्याकडे याची कुठलीही नोंद नाही आणि या मजारला धरून माझ्याकडे अजून काही व्हिडिओ आहेत, येणाऱ्या काळात ते आपण प्रदर्शित करणार आहोत. त्या मजारपाशी काय काय घडतं, काय काय नाही घडवलं जात त्याची पूर्ण शहानिशा करा. आम्ही व्हिडिओ बनवत नाही किंवा आम्ही काही खोटं करत नाही, जे काही सत्य आहे ते सगळं समोर आणून आज जनतेसमोर मांडतो. जनतेने पूर्णपणे प्रबोधन व्हावं आणि आपण सतर्क राहून आपल्या भूमीची काळजी घ्यावी. आपण आपली जी काही मातृभूमी ही पुणे शहर ती सुरक्षित राहावं परकीय अतिक्रमणापासून, त्याच्यासाठी हे आमचे सगळ्यांचे प्रयत्न आणि पूर्णपणे ठोस कारवाईचा विषय चालू आहे.
पाहायला गेलं तर Shaniwarwada हा केंद्रीय केंद्रीय खात्याच्या अखत्यारीत अखत्यारीत येतो. पाहायला गेलं तर इथं पाहायला गेलं तर इथं जे सुरक्षा व्यवस्था ही साधारण ते जे पुणे महाराष्ट्र पोलीस आहेत यांची आहे. नेमकं आपली सुरक्षा व्यवस्थेवर काय मागणी आहे?
नाही, मुद्दा काय माहिती आहे काय, एकोणीसशे एकोणीसला केंद्राने ऐतिहासिक वाडा म्हणून हे केलं. त्याच्यानंतर दोन हजार अठराला एक जानेवारी दोन हजार अठराला जी भीमा कोरेगावची दंगल झाली आणि त्या दंगलीमध्ये जे काही घडलं त्याच्या आदल्या दिवशी काही लोकांनी, समाजकंटकांनी इथे सभा घेतली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी महाराष्ट्रातली शांतता भंग झाली. अजून एक मुद्दा याच्यावर एक मला एक, एक असं म्हणायचं आहे की पुणे महानगरपालिकेने एक जी आर काढला की इथं कुठलेच कार्यक्रम होणार नाही, इथं ना दीपोत्सव होणार ना इथं आरती होणार ना काही होणार. मग इथं यांना मुभा का? मग तेव्हा पोलीस सुरक्षा पोलीस कर्मचारी काय करत होते, त्यांना जाग का नाही होती तेव्हा? मग तेव्हा ते झोपी गेले होते का? आणि राहिला पुणे पोलिसांचा मुद्दा, तर पुणे पोलीस एकदम व्यवस्थित काम करतात, फक्त त्यांनी सतर्क राहावं. त्यांच्यावर पण आणखीन अन्य अन्य सगळ्या घटनांचा हे आहे. याच्यामध्ये आम्ही समाजव्यवस्था अबाधित राहण्यासाठी हे आंदोलन केलं. समाजव्यवस्था बिघडू नये आणि कोणीतरी त्याचा चुकीचा वापर करून इथं काहीतरी वेगळं करू नये म्हणून आम्ही सतर्क राहण्यासाठी हे सगळं आंदोलन केलं.
पाहायला गेलं तर आपण आठ दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे. नेमकं आता पुढचा पाऊल काय आपला असेल?
पुरातत्व खात्याने इथली ही जी काय अनधिकृत मजार आहे ती काढावी, त्याची नोंद नाहीये आणि इथं काय घडतं त्याचे पूर्णपणे व्हिडिओ मी त्यांना देणार आहे. त्याच्यानंतर त्यांनी करावा, नाहीतर उग्र पद्धतीने या ठिकाणी मोठं आंदोलन होणार. सकल हिंदू समाज आणि PatitPavanSanghatana उग्र पद्धतीने आंदोलन करणार.
पाहायला गेलं तर आपल्याला यांनी सांगितल्याप्रमाणे ही जी पुरातत्व विभाग जी ही जी मजार आहे ही काढून टाकावी. ही काढून जर नाही टाकली तर येत्या काही दिवसातच आम्ही उग्र आंदोलन करू असा इशाराही इशारा यावेळेस PatitPavanSanghatana चे जे पुणे शहराचे अध्यक्ष आहेत यांनी दिला आहे. नेमकं आता पुढील आठ दिवसात काय घडतं हे आपल्याला पाहावं लागेल. कशा प्रकारे हा शनिवार वाड्याचा मुद्दा पोलिसांकडून हाताळला जातो आणि कशा प्रकारे या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था वाढवली जाते हेही सुद्धा आपल्याला पाहावं लागेल.